संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान सुरू आहे. अतिशय शांततेत आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वच ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळी, त्याचप्रमाणे युवक मंडळींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. या निवडणुकीमध्ये युवकांचा मोठ्या प्रमाणात मतदान होत असताना दिसून येत आहे. महिलांनी देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तर या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी देखील या ठिकाणी मतदानासाठी येत आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. सर्वांचंच मोठं सहकार्य लाभत आहे. प्रशासन देखील आपलं कामकाज अतिशय सुरळीतपणे करत आहेत. तर या दरम्यान येथील मतदारांनी येथील एक जोडप्याने अतिशय सुंदररित्या महाराष्ट्रीयन परंपरा जपत अतिशय अ, सुंदररित्या वेशभूषा या ठिकाणी केलेली आपल्याला बघायला मिळाली आहे. येथील अशोक जगताप सर म्हणून अ, जे जोडपं आहे त्यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी ही अ, वेशभूषा केलेली आहे. ही वेशभूषा आपल्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. असं असं म्हणलं ना.
आपली जी जुर जुनी परंपरा आहे शेतकऱ्यांची, धोतर, पॅन्ट, नेहरू शर्ट आणि स्त्रियांची नऊवारी साडी, तर पारंपरिक पद्धतीने आपलं जे मतदान आहे, जो अधिकार आहे आपल्याला, संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि तो मग असा आनंद उत्साहामध्ये आपण पारंपरिक पद्धतीने तो आज आपल्याला बजवायचा आहे. आणि प्रत्येकांनी मतदानाचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे, संविधानाने आपल्याला दिलेला आहे. प्रत्येक व्यक्तीने बाहेर पडून आपलं मतदान करावं असंच मी सर्व मतदार तरुणांना आणि सर्वांनाच आवाहन करतो.
सर, आपलं नाव काय?
अशोक रतन जगताप. मी प्राथमिक शिक्षक होतो आणि आता रिटायर आहे.
अच्छा. आता मॅडम काय करतात?
माझी पत्नीसुद्धा आरोग्य खात्यामध्ये होती, ती पण रिटायर झालेली आहे.
अच्छा.
दोघांचं कार्य अगदी माझं शैक्षणिक आहे, ज्ञानदानाचं कार्य आहे आणि माझ्या मंडळीचं आरोग्याचं आहे. एक चांगली नोकरी आम्हाला करायची संधी मिळाली संविधानाने, याबद्दल आम्ही खूप भाग्यवान आहोत.
तुम्ही दोघं सेवानिवृत्त आहे आता?
दोघंही सेवानिवृत्त आहेत.
ओके, धन्यवाद.
नोव्हेंबर आज आपले विधानसभेचे इलेक्शनचा दिवस आहे. तर त्यानिमित्ताने असं सौ सौहार्दपूर्ण वातावरण तळेगावमध्ये ज- आहे आणि त्यानिमित्ताने सर्व प्रकारची बाहेरून जे अ, जॉबला गेलेली मंडळी ती पण गावाकडे आलेली आहे आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथे इलेक्शन पार पडत आहे. कुठल्याही प्रकारचे काही भांडण नाही, वाद नाही, काही नाही. सगळं सर्व प्रकारचे जे अ, तरुण आहे ते एकत्रितपणे अ, मतदान या- याला उत्साहाचं वातावरण देत आहे आणि अशा प्रकारे अ, इलेक्शन आपल्या इकडे पार पडत आहे.
हं.
आजच्या विधानसभेच्या मतदानासाठी आणि लोकशाहीचा उत्सव साजरा कर साजरा करण्यासाठी आम्ही सर्व तरुण मंडळी, विविध क्षेत्रातील ज्येष्ठ, आबालवृद्ध आणि अ, आमचा सर्व मित्रपरिवार, अ, जे बाहेरगावी जॉबला आहे तोही सर्व मित्रपरिवार आज या ठिकाणी अ, मतदानासाठी आलेला आहे. आणि तळेगावचं वातावरण खूपच खेळीमेळीत आणि कुठलाही वादविवाद न होता सकाळचे बारा वाजत आलेले आहे. आतापर्यंत ऑलमोस्ट पंचेचाळीस टक्क्यापर्यंत सरासरी मतदान झालेलं आहे आणि अ, बाकीच्या होणाऱ्या राहिलेल्या वेळेत पण अ, मतदान केंद्रावर भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. आणि तळेगावमध्ये दोनही पक्षाच्या वतीने किंवा तीनही पक्षाच्या वतीने कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे काम करत आहे. आणि आजच्या या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मी सर्वांना आवाहन करतो की आपण अ, कुठलंही कारण न देता मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग सहभागी व्हावं आणि आपला निर्भीडपणे मतदानाचा हक्क पार पाडावा. अ, एवढं बोलतो मी. आणि आमचे नंदू
नागरिकांचा उत्स्फूर्त प्र उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. तर बाहेर गेलेले भरपूर लोक या मतदानासाठी आज या ठिकाणी येत आहेत. संगमनेर तालुक्याचं पहिल्यापासूनच एक वातावरण जे आहे ते कायम खेळीमेळीचं राहिलेलं आहे आणि मतदारसंघाचा मागील इतिहास बघता या वेळेस पण चांगलं भरभरून मतदान या ठिकाणी होत आहे. तळेगाव दिघे हा मोठा गट आहे आणि या गटाचा विचार करता तर या गटातील सर्व गावांचा प्रतिसाद बघता यावेळेस पण एक चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी ते होईल आणि वृद्ध असतील, तरुण असतील आणि महिला असतील, सगळं सगळेजण घर
युवकांचं मतदान आता वाढलेलं आहे, म्हणजे अं, विधानसभेला आता काय युवकांचा प्रतिसाद वाटतोय?
हा खरंच वाटतोय ह्यावेळेस, कारण मी स्वतः पुण्यावरून आज सकाळी आलेलो आहे. तर या ठिकाणी बघितल्यानंतर जर आपण तुम्ही इथं बघितलं तर युवकांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे आणि लोकशाहीसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे की युवकांचा सहभाग जो असायला पाहिजे तो तो या तळेगाव दिघे या ठिकाणी दिसत आहे. आणि पहिल्यापासूनच जर या मतदारसंघात बघितलं तर युवकांचा प्रतिसाद कायमच राहिलेला आहे आणि यावेळेस मला असं वाटतं की हे जे टोटल जे मतदान होईल यामध्ये मतदानाचा टक्का निश्चितपणे वाढलेला असेल. धन्यवाद.
ओके.
गेल्या महिन्यापा महिन्याभरापासून हा लोकशाहीचा उत्सव खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू होता आणि आज प्रत्यक्षात आपण जो काय अधिकार आहे, आपला एका मताचा अधिकार, आपला लोकशाही घडवण्यासाठीचं जे काय उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं युवकांचा मोठा प्र प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि या तळेगावमध्ये अनेक प्रकारच्या युवक त्या ठिकाणी मित्रपरिवार अगदी बाहेरून लांबून शहराच्या ठिकाणाहून मतदानासाठी या ठिकाणी आलेले आहे. खऱ्या अर्थानं जी काही लोकशाही आहे ती लोकशाही बळकट करण्याचं काम तळेगाव दिघेमधला युवक करताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खऱ्या अर्थानं हे जे काय आत्ता बारा वाजलेले आहे, बारा वाजेपर्यंत.
पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंतचं मतदान झालेलं आहे आणि अजून जो काही उरलेला वेळ आहे त्या उरलेल्या वेळामध्ये देखील ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत मतदानाचा मतदानाचा जो काय आकडा आहे तोपर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल.
तुम्ही युवकांना काय आव्हान करू शकता? ऐका ऐका, युवकांना काय आव्हान करणार तुम्ही?
मी युवकांना हेच आव्हान करतो की जी जी काही लोकशाही आहे ती लोकशाही जर आपल्याला बळकट करायची असेल तर खऱ्या अर्थानं जो काय आपला मताचा अधिकार जो काय आहे तो मताचा अधिकार त्या ठिकाणी आपण वापरला पाहिजे. आपल्याला जे काही सुसंस्कृत नेतृत्व आहे ते सुसु सुसंस्कृत नेतृत्व निवडण्याचं काम आपल्याला या मताच्या अधिकारातून त्या ठिकाणी करता येत असतं. म्हणून जास्तीत जास्त युवकांनी, बालवृद्धांनी त्या ठिकाणी काय केलं पाहिजे तर मतदान जे काय आहे ते मतदानाचा आकडेवारी जी काय आहे, टक्केवारी जी काय आहे ती टक टक्केवारी त्या ठिकाणी वाढवण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य करण्याची गरज आहे किंवा सर्वांनी ते मतदान घडवून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं मला वाटतं.
अ, या ठिकाणी तळेगावमध्ये खूप असा सुंदर प्रतिसाद या मतदानावरती दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं अ, बघायचं झालं तर या यावेळेस युवकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी अ, दिसून आला आणि खरा लोकशाहीचा उत्सव काय असतो आज या मतदानाच्या माध्यमातून या जनतेला अ, दिसून येत आहे. आणि हा लोकशाहीच्या उत्सवाचा निश्चितच हा विजय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताचा अधिकार अ, बजावण्यासाठी सर्वच लहान थोर आणि अ, ज्येष्ठ नागरिकांचा देखील या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे, असंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
युवकांना काय आव्हान द्यायचं याच्यातून?
यानिमित्त या युवकांना मी एकच सांगू इच्छितो, अ, आणखी मतदानामध्ये जास्तीत जास्त वाढ होण्याची अ, आवश्यकता आहे. खऱ्या अर्थानं युवकांनी जी आजपर्यंत मतदानासाठी दाखवून दिलं ते यापुढेही असंच अ, राहून द्यावा, अशीच विनंती मी या ठिकाणी युवकांना करू शकतो.